Hi, hello, good morning. आता सकाळचे 6-7 वाजत आले, शार्प 7 वाजले आणि आम्ही निघालोय आता रामोजी फिल्म सिटी पाहायला. हैदराबादमधलं सगळ्यात मेन ठिकाण म्हणून रामोजी फिल्म सिटी आहे, तुम्हाला माहिती असेल. आणि आज आम्ही तिथं सकाळी जावं लागतं, सिकंदराबादहून सकाळी ट्रेन असते, त्यामुळं आम्हाला लवकर उठावं लागलं. सकाळी 5ला उठून आम्ही सगळ्यांनी आवरलं. पाहू शकता सगळे रेडी झालेत आंघोळ वगैरे करून. तर अशा पद्धतीनं आमचं आता नियोजन असणार आहे सिकंदराबाद रेल्वे स्टेशन जवळ जाऊन आणि तिथून पुढं मग आम्हाला रामोजी फिल्म सिटी इथून 30 किलोमीटरच्या पेक्षा जास्त अंतर आहे, त्यामुळं लवकर निघावं लागतं. यायलाही वेळ लागतो, जायलाही वेळ लागतो आणि एक दिवस जातोच रामोजी फिल्म सिटी पाहायला. त्या पद्धतीनं आता आम्ही निघालो आहे. पुढचे मी अपडेट देणारच आहे तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय रामोजी फिल्म सिटीच्या समोर. रामोजी फिल्म सिटी समोर आता एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय. हे बघा, साऊथ इंडियन नाश्ता आहे. कोणी उडीद वडा घेतला, कोणी ऑनियन उत्तप्पा घेतला. सांगायचं म्हणजे सिकंदराबादहून आम्ही बसनं आलो, इथल्या लोकल बसनं. लोकल बसची पास काढली आम्ही. फक्त 120 रुपयाची, दिवसभर कितीही फिरा बसनं, अशी ती पास आहे. 5 जणांच्या पास काढल्या आम्ही आणि आता ती उद्यापर्यंत व्हॅलिड असणार आहे. त्यानंतर इथून मग आम्ही आता रामोजी फिल्म सिटीमध्ये जाणार. तिथं किती तिकीट आहे ते बघणार. रामोजी फिल्म सिटीत मी खूप वेळा आलेलो आहे, म्हणजे खूप वेळा म्हणजे मी इथं जॉबलाच होतो 2 वर्ष, त्यामुळं किती वेळा आलेलो आहे हे सांगायचं कामच नाही. तर आज मी फक्त पर्यटक म्हणून जातोय. आज पूर्वी मी एम्प्लॉई म्हणून होतो इथं, तर आज पर्यटक म्हणून इथं चाललोय. तुम्हाला आतमधलं सगळं सांगतो, कोणकोणत्या पिक्चरची शूटिंग इथं झाली आणि ते लोकेशनही दाखवणार आहे मी तुम्हाला. Ramoji film city light camera celebration, 110 वर्ष झाले याला, सॉरी चित्रपटाच्या इतिहासाला 110 वर्ष झाले. तर हे आहे हे बघा तुम्ही इथं बघू शकता, कॅमेरा टाईप लावलेलं आहे. कॅमेरा ॲक्शन आपण नाही बघत त्या चित्रपटाचं, तसं आहे सगळं रामोजी फिल्म सिटी. इथून आपण एंट्री करतोय आणि समोर बघा तुम्ही मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे रामोजी. ही आहे एकंदरीत फ्रंट साईड, जिथं आपल्याला तिकीट काढायचं आहे बस सॉरी रामोजी फिल्म सिटी बघण्यासाठीचं. फायनली आपण रामोजी फिल्म सिटीसाठीचं तिकीट काढलं आहे. तिकीट तब्बल 1500 रुपये आहे. मी जेव्हा इथं जॉबला होतो तेव्हा इथलं तिकीट फक्त 1000 रुपये होतं. आता ते 1500 रुपयापर्यंत गेलं आहे. आणि 3 वर्षाच्या नंतरच्या बाळाचं तिकीट लागतं इथं. ते कमी तिकीट असतं पण तिकीट लागतं त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता रस्त्यानं निघालो आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता बसमध्ये बसलो या फिल्म सिटीच्या रस्त्यानं. इथून बरंच अंतर आहे, जवळपास साधारण 10 ते 12 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं. पण ह्या बसेस ज्या आहेत त्या रामोजी फिल्म सिटीच्याच बसेस असतात. इथं तुम्ही पाहू शकता हे रस्ते, हे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि ही समोर जी हॉटेल दिसते आता ती हॉटेल येईल. या हॉटेलमध्ये मी पहिल्यांदा जेव्हा जॉबला आलो होतो तेव्हा इथं तब्बल 7 ते 8 दिवस मी मुक्कामी होतो या हॉटेलमध्ये. ही व्यवस्था ऑफिसकडूनच करण्यात आली होती, त्यामुळे खूप मजा आली होती या हॉटेलमध्ये राहायला. 7 सितारा नावाची ही हॉटेल आहे आणि एम्प्लॉय आले की त्यांना इथं राहण्याची व्यवस्था केली जाते, जोपर्यंत ते दुसरीकडं रूम शोधत नाहीत तोपर्यंत. आता आपण जवळ आलो आहे रामोजी फिल्म सिटीच्या गेटच्या. तिथून आपण एंटर करून मुख्य फिल्म सिटीमध्ये दाखल होणार आहोत.
मला सगळे कागदपत्र काढून ठेवायचे आपले बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड.
जबरदस्त नजारा आहे आणि विशेष म्हणजे रामोजी फिल्म सिटीमध्ये अनेक गावंसुद्धा वसलेले आहेत.
हा काढले का?
हे गावं जे आहेत त्यात लोकं राहतात आणि तिथेही कधी कधी शूटिंग होती. काही गावांचं दाखवायचं असेल तर त्यावेळेस या गावांचाही उपयोग केला जातो.
राशन कार्ड,
हे बघू शकता इथं एक छोटी लेक होती, म्हणजे थोडं तळं होतं इथं त्यावेळी.
राशन कार्ड
आत्ताही असेल, त्यावेळी पाणी नसायचं, पण आता बघूया इथं पाणी आहे का. तर हे दिसतंय पहा तळं आणि होय, इथं पाणी आहे तळ्यात साचलेलं.
त्याला ते वार्षिक उत्पन्न सर्टिफिकेट पाहिजे.
हे उन्हाळा, कडक उन्हाळा येण्याच्या आधीपर्यंत पाणी साचतं इथं, म्हणून एकदा वाढलं की हे पाणी संपून जातं.
वार्षिक उत्पन्न सर्टिफिकेट तहसीलमधून. हो, तहसीलमधून पाहिजे.
अशी इथली स्थिती आहे. हे आहे मेन गेट. फिल्म सिटीच्या मुख्य गेटमधून आपण एंटर केल्यानंतर हे तुम्हाला वडाचं झाड दिसतं. खूप स्वच्छता आहे, लॉन्स आणि बरंच काही पाहायला मिळतं इथं. तर हे आहे फिल्म सिटी, मुख्य फिल्म सिटी सुरू झाली आहे. आतमधला नजारा पाहून तुम्हाला वाटत असेल की किती चकाचौंध आहे. तर कसं आहे ना, चित्रपट तयार करण्यासाठी जे आवश्यक असतं ते सगळं या फिल्म सिटीमध्ये दाखवलं जातं आणि ते उपलब्धही करून दिलं जातं, जे हवं ते. म्हणजे इवन जर म्हणायचं झालं तर फिल्म सिटीमध्ये जर डायरेक्टर पैसे घेऊन आले तर बाहेर जाताना ते पिक्चर घेऊन जाऊ शकतात. आतमध्ये कुठलीही गोष्ट तुम्हाला अवेलेबल करून दिली जाते. हे बघा तुम्ही काम सगळं, म्हणजे असं कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही एवढी स्वच्छता. आणि हे सगळं रामोजी नाव जागोजागी लावलेलं असतं. तर हे बसमधूनच बघतोय आपण, अजून बसही त्या स्टॉपला पोहोचली नाही आहे जिथून आपला प्रवास सुरू होणार आहे रामोजी फिल्म सिटी पाहण्याचा. आता फक्त त्या एका डेस्टिनेशनपर्यंत आपल्याला ते नेऊन सोडतायत आणि तिथून मग पुढचं आपल्याला बघायचं असतं. हे बघा किती रेखीव काम केलेल्या मूर्ती लावलेल्या आहेत तिथं आणि सगळं व्यवस्था जिथल्या तिथं असती. पाण्याची असेल, ड्रेनेजची असेल, कुठलीही अशी कमतरता इथं पाहायला मिळणार नाही तुम्हाला.
आणि आतमधल्या झाडांचं डेकोरेशन असेल, फुलं असेल, इवन इथं काही काही गार्डन असे आहेत की पिक्चरच्या शूटिंगच्या वेळी हिरोईन ज्या कलरचा ड्रेस परिधान करेल तीच फुलं, त्याच रंगाची फुलं उपलब्ध करून दिली जातात. हे बघा, इव्हेंटसाठी अनेक लोक इथं लग्नही लावतात आणि या लग्नासाठी असं इव्हेंट करण्यासाठी हे कार्यालय म्हणून पण पाहिलं जातं याकडं. आणि इथेही पिक्चरच्या बऱ्याच शूटिंग झालेल्या आहेत. असं नाही की पिक्चरच्या शूटिंग झाल्या नाहीत, इथेही शूटिंग होत असतात. आणि हे सगळं किती मोठं आहे बघा तुम्ही, कधीपासून सुरू झालं आहे आणि ही तयारी असते. सगळं जे हवं नको असेल रिक्वायरमेंटनुसार उपलब्ध करून देणारी यंत्रणा तिथं सज्ज झालेली आहे. आणि आता आपण आलो आहे आपल्या स्टॉपजवळ. इथं अशा ओपन बस आपल्याला पण असणार आहे फिल्म सिटी पाहण्यासाठी. आता आपण इथं उतरणार आहोत आणि इथून पुढचं काय कसं आहे ते सांगतो मी तुम्हाला. आपण उतरलो आहे आता युरेका. युरेका म्हणून हा परिसर आहे आणि या परिसरात सगळे गेस्ट आणून सोडले जातात आणि त्यानंतर इथूनच रामोजी फिल्म सिटी पाहण्याचा प्रवास सुरू होतो. मात्र त्याआधी एक गंमत आहे आणि ती गंमत म्हणजे जेवढे गेस्ट येतात त्यांचं इथं जल्लोषात स्वागत केलं जातं आणि त्या स्वागतासाठी डान्सही ठेवलेला असतो. युरेकामध्ये आल्यानंतर आपल्याला इथं डान्सने स्वागत होणार होतं आणि हा डान्स दररोज 9:45 सुरू होत असतो. शार्प 45 मिनिटांनी सुरू होतो. तर हे बघा, जसं नाटकाच्या तिथं पडदा पडतो तसे इथे हे शेड पडत आहेत आणि या शेडवरच डान्स करता येतं. आणि मुलं आणि मुली म्हणजे आर्टिस्ट असतात ते, आणि ते सर्वांच्या स्वागतासाठी स्वागताचं एक स्वागत गीत आणि डान्स करून सगळ्या पर्यटकांचं स्वागत करतात. आर्टिस्ट लोकांनी खूप छान डान्स केला आणि स्वागत गीतानं सर्वांचं स्वागत केलं. प्रेक्षक देखील भारावून गेले. आणि विशेष म्हणजे या स्वागतानंतरच हे थांबलं नाही. या स्वागतानंतर पुन्हा इथून एंट्री केल्यानंतर पुन्हा स्वागत करण्यात आलं डान्सनेच. पहिला डान्स परफॉर्मन्स पाहिल्यानंतर लगेच पुढचा डान्स परफॉर्मन्स पाहायला आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर इथं जवळपास 6 ते 7 जोडप्यांनी पुन्हा डान्स, खूप छान डान्स करून स्वागत गीतांना सर्वांचं मनोरंजन केलं. यावेळी त्यांनी हिंदी गाण्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकलं. हे परफॉर्मन्स पाहिल्यानंतर आणखी एक ॲक्ट आम्हाला पाहायला मिळाला. खूप जबरदस्त ॲक्ट होता. म्युझिक आणि त्यामुळे त्यात व्हायलन्स असं जबरदस्त होतं. हे झाल्यानंतर मग आम्ही गेलो ओपन बसकडे. या ओपन बसमधून आमचा रामोजी फिल्म सिटी पाहण्याचा प्रवास सुरू होणार होता. यामध्ये प्रत्येकाला असं ओपन बसमुळे फिल्म सिटी दोन्ही बाजूनं पाहणं खूप सोपं जातं. याला काचं नसतात, काही नसतं आणि बस ही रामोजी फिल्म सिटीकडूनच अवेलेबल करून दिलेली असते आणि त्यात एक गाईडसुद्धा असतो आणि तो गाईड सगळं सांगत असतो की कुठे काय आहे, काय नाही. यापुढचा प्रवास मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगतो.